नमस्कार मित्रांनो, आजवर तुम्ही reels बनवताना अनेक दुर्दैवी घटना घडलेल्या ऐकल्या असतील किंवा त्यामधून अनेकांचा जीव गेल्याच्या देखील बातम्या ऐकल्या असतील. मात्र आज आपण अशी कथा ऐकणार आहोत, ती कथा ऐकून तुमच्या डोळ्यामध्ये नक्की पाणी येईल. तर मित्रांनो, एका reels मुळं, एका व्हिडिओमुळं 1.5 वर्षापूर्वी हरवलेली एका मुलाची मायमाऊली सापडल्याची ही सुखद बातमी आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या बळीराजा यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. मित्रांनो, पंढरपूरमध्ये नुकताच आषाढी वारीचा सोहळा झाला आणि या सोहळ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तांनी पंढरपूरमध्ये येऊन विठुरायाचं दर्शन घेतलं. वारकऱ्यांची, गोरगरिबांची मायमाऊली म्हणजे पंढरपूरची vitthal rakhumai. असं म्हणतात की वारकऱ्यांच्या आणि भाविकांच्या हाकेला धावणारी माऊली म्हणजे vitthal rakhumai आणि याचाच प्रत्यय पुन्हा एकदा पंढरपूरमध्ये पाहायला मिळालेला आहे. आषाढी वारीच्या निमित्ताने पंढरपूरमध्ये प्रचंड गर्दी जमली होती आणि या गर्दीमध्येच चंद्रभागेच्या तीरावरती एक मुलगा घोंगता घ्या घोंगता म्हणून ओरडत होता आणि घोंगते विकत होता. पूर्ण घोंगते विकल्या गेले आणि शेवटचा एक घोंगता त्याच्या डोक्यावरती राहिला होता. वरून पाऊस चालू होता आणि त्या मुलाने राहिलेला एक घोंगता देखील विक्री केला आणि एका मायमाऊलीने त्याच्याकडं 200 रुपयाची नोट दिली आणि सुट्टे आणायला म्हणून जवळच बसलेला एका मायमाऊलीजवळ तो मुलगा धावत पळत गेला आणि त्या मायमाऊलीकडून सुट्टे घेतले. ती मायमाऊली काय करत होती तर कपाळाला गंध टीका लावून ती तिचा त्या ठिकाणी काम करत होती. हे सगळं चित्र तिथं जवळ असलेल्या एका फोटोग्राफर शिवाजी धुते या नावाच्या मुलाने पूर्ण मोबाईलमध्ये शूट केला होता आणि हा व्हिडिओ त्यांनी मोबाईलच्या इतर जो काही व्हॉट्सअप आहे, इन्स्टा आहे ह्याच्यावरती अपलोड केला होता आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये प्रचंड viral झाला. प्रत्येकाच्या मोबाईलवरती हा व्हिडिओ पाहण्यास मिळत होता आणि याच व्हिडिओने कमाल केली, आनंदाची बातमी समोर आली. हा व्हिडिओ मुंबईमधल्या एका मुलाच्या मोबाईलवरती गेला आणि तो व्हिडिओ पाहून त्या मुलाला त्याच्या मोबाईलमध्ये आई दिसली. जी आई गंध लावण्याचं काम करीत होती पंढरपूरमध्ये, ती आई त्या मुलाला दिसून आली. 1.5 वर्षापूर्वी घरात वाद झाला म्हणून मायमाऊली घरातून बाहेर निघून गेली होती. शोधाशोध करूनही मायमाऊली मिळत नसल्याने त्या मुलाने पाहायचं सोडून दिलं होतं. मात्र एका व्हिडिओमधून ही मायमाऊली त्याच्या निदर्शनात आली आणि त्या मुलाने त्या शिवाजी धुते नावाच्या फोटोग्राफरला संपर्क केला आणि पंढरपूरमध्ये धावत आला. पंढरपूरमध्ये आल्यानंतर आई डोळ्यासमोर दिसताच तो मुलगा ढसाढसा रडू लागला आणि गळ्यात मिठी मारून ढसढसा रडायला लागला. 1.5 वर्षानंतर आई मिळाली याचा आनंद त्याला होता. मात्र एका व्हिडिओमधून त्या मुलाच्या स्वरूपात विठ्ठल रखुमाईच पावली असं म्हणायला हरकत नाही. आणि खरंच पांडुरंगाने त्या मुलाला दर्शन घडवलं. कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये येऊन त्या मुलाला 1.5 वर्षापूर्वी हरवलेली आई मिळाली याचा आनंद त्या मुलाच्या चेहऱ्यावरती होता. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला आमच्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक नक्की करा. धन्यवाद.